जीवनात कितीही अंधार असला तरी जर मनात सकारात्मकतेचा एक दीप उजळला तर त्याच्या प्रकाशाने संपूर्ण आयुष्य उजळून निघते. स्वप्न पाहणं म्हणजे आळशीपणा नव्हे, तर ते आपल्या भविष्याची पहिली पायरी असते. फक्त त्यासाठी मेहनत घेणंही तितकंच महत्त्वाचं असतं. एखादा क्षण छोटासा असतो, पण त्याची आठवण संपूर्ण आयुष्यभरासाठी प्रेरणा बनते. म्हणून प्रत्येक क्षण जगताना प्रेमाने जगा. आयुष्य हे तितकंच अवघड नाही, आपण त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की सगळं सोपं वाटायला लागतं. दुसऱ्याच्या यशात आनंद मानणं हे स्वतःचं मन मोठं असल्याचं लक्षण आहे, कारण खऱ्या माणसाला स्पर्धा नको असते, साथ हवी असते. कधी कधी मूक होणं ही पराभव नसतो, तर अंतर्मनातील शांतता जपणं असतं, कारण उत्तर न दिल्यानेही काही प्रश्न मिटतात. वाऱ्याने झाड हलत, पण त्याच्या मुळांवर परिणाम होत नाही. तसंच संकट येतील, पण मनोबल मजबूत असेल तर आपण नक्की टिकतो. माणसाने किती मोठं काम केलं यापेक्षा त्याने किती प्रेमाने आणि प्रामाणिकपणे ते केलं हे जास्त महत्त्वाचं असतं. कधी काळोख घेरतो, कधी वाट हरवते, पण मनात एक विश्वास असेल तर तोच आपल्या पुढे जाण्याचं बळ देतो. प्रत्येक दिवस आपल्याला नवीन संधी घेऊन येतो, फक्त त्या ओळखण्याचं आणि स्वीकारण्याचे धैर्य आपल्या हातात असतं. मन स्वच्छ असेल तर शब्द स्वतःच गोड होतात आणि असे शब्दच एखाद्याचं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतात. चूक होणं हे मानवी स्वभाव आहे, पण ती कबूल करून सुधारणं करणं हीच खरी माणुसकी आहे. सुख नेहमी मोठ्या गोष्टींमध्ये नसतं, ते छोट्या छोट्या क्षणात लपलेलं असतं. हसण्यात, मिठीत आणि माफ करण्यात. आयुष्यात नाती टिकवणं महत्त्वाचं असतं, कारण पैसा आणि यश मिळवता येईल, पण आपुलकी जोडलेली माणसं दुर्मिळ असतात. माणसाने नेहमी झाडासारखं असावं, जे स्वतः उभं राहतं आणि दुसऱ्यांना सावलीही देतं. प्रत्येक अडथळा ही एक संधी असते स्वतःची परीक्षा घेण्याची आणि स्वतःला अजून चांगलं सिद्ध करण्याची. प्रेम हे बोलण्यात नसतं, ते वागण्यात असतं, वेळ देण्यात, समजून घेण्यात आणि शब्दांपेक्षा कृतीत. माणसाच्या चेहऱ्यावरचा खरा तेज हा त्याच्या विचारांमध्ये आणि वागण्यात असतो, आरशात नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जग कितीही नाही म्हटलं तरी तुमचं यश ठरवायचा अधिकार फक्त तुमच्या हातात आहे. सतत शिकत राहणं म्हणजे आयुष्याला समजून घेणं आणि जितकं आपण शिकलो तितकं आपण समृद्ध झालो. कधी वेळ लागतो, कधी परिस्थिती बदलत नाही, पण जर निष्ठा आणि प्रयत्न सोडले नाही तर यशाला कोणी थांबवू शकत नाही.
माणूस मोठा की त्याचं काम मोठं हे मोजताना माणसाच्या नम्रपणा आणि सहवेदना पहा की तुमचं उत्तर मिळेल. अंधार कितीही गडद असला तरी जर मनात आशेचा दिवा पेटलेला असेल तर तोच मार्ग दाखवतो. ज्या गोष्टी आपल्याला त्रास देतात त्या आपल्याला घडवतात, कारण शिळं पाणी वाहून गेलं की नवीन येतं. कधी कधी शांत राहणं म्हणजे काही न बोलता खूप काही सांगणं असतं आणि सहजणाऱ्या समजणाऱ्या माणसालाच ते कळतं. ध्यानात शांतता, शब्दात नम्रता आणि कृतीत प्रामाणिकपणा असेल तर जीवनच एक सुंदर अनुभव बनतो. वाट चुकली म्हणून रस्ता संपत नाही. जिथे इच्छा आहे तिथे मार्ग नक्की सापडतो. फक्त चालायचं थांबवू नका. मनात राग न ठेवता माफ करणं म्हणजे दुसऱ्यासाठी नाही, स्वतःच्या मनात शांतीसाठी केलेली सगळ्यात मोठी भेट असते. प्रत्येक नवीन दिवस हा देवाकडून मिळालेला एक नवीन संधीचा आशीर्वाद आहे. त्याचा योग्य वापर करा. तुमचे आयुष्य सुंदर असेल का याचा निर्णय परिस्थिती नाही, तर तुम्ही स्वतः घेतलेला निर्णय घेता.